Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्याच्या पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपल्या घरामध्ये जर सतत वादविवाद होत असतील, कटकटी होत असतील किंवा एकमेकांचं एकमेकांशी पटत नसेल किंवा अशी ग छोट्या छोट्या गोष्टीवरून आपले वाद होत असतील, त्याचप्रमाणे कोणाला जर आपल्या घरामध्ये व्यसन असेल तर अशा प्रत्येक किंवा आपल्या घरामध्ये काही नजरदोष, नजरबाधा असेल किंवा काही करणीबाधा असेल कोणावर, तर या संपूर्ण उपायांवर तारक मंत्राचं तीर्थ हे अत्यंत प्रभावी असतं. तर तेच तारक मंत्राचं तीर्थ कसं करावं, कसं तयार करावं हीच संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. हे बघा, तीर्थ तयार करणं हे तुम्ही कधीही करू शकता. जर सकाळी सकाळी देवपूजेच्या वेळेस तुम्ही केलं तर अतिउत्तम आहे. आणि ते कसं करायचं, काय करायचं हे आपण आता पुढे बघणारच आहोत. तर आपल्याला तर इथे आपल्याला एक ग्लास भरून घ्यायचा आहे आणि तो ग्लास भरून आपल्याला हे बघा, देवपूजा झाल्यानंतर, देवपूजा केल्यानंतर संपूर्ण तुमची जी काही नित्यसेवा आहे ती केल्यानंतर आपण असा ग्लास घ्यायचा आहे. त्यावर उजवा हात तुम्हाला ठेवायचा आहे, डावा हात तुम्ही खालून ठेवू शकता आणि असा उजवा हात आपल्याला वरतून ठेवून आणि त्यानंतर आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तुम्ही हा tarak mantra हा एक वेळेस म्हणा किंवा अकरा वेळेस म्हणा, अकरा वेळेस म्हटलं तर अतिउत्तम आहे. त्याचे खूप प्रभावी उपाय, खूप प्रभाव तुम्हाला दिसून येईल लगेच, लवकरात लवकर दिसून. तर अशा प्रकारे आपण एक वेळेस किंवा अकरा वेळेस tarak mantra म्हणायचा आहे. tarak mantra आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. असा हा जो काही tarak mantra आहे तो आपल्या अनेक उपायांवर, अनेक समस्यांवर, अनेक अडचणींवर अतिशय प्रभावी असा हा tarak mantra आहे जो आपल्या स्वामी महाराजांनी आपल्याला दिलेला आहे. त्यामुळे हा tarak mantra आपल्याला म्हणायचा आहे. त्याच्या अगोदर आपल्याला एक अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही सेवा करायची आहे. तर हा tarak mantra म्हणून झाला की हे पाणी तसंच देवाऱ्यामध्ये ठेवायचं, देवा देवांपुढे ठेवायचं, ते झाकून ठेवायचं, म्हणजे त्यामध्ये कुठलाही कचरा वगैरे काही जाणार नाही. अशा प्रकारे आपण झाकून ठेवल्यानंतर आपण ती दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी हे तीर्थ म्हणून आपल्या स्वामी महाराजांसमोरच हे तीर्थ ठेवायचं आणि ते तीर्थ म्हणून घरातील प्रत्येक जणाला ते घोटघोटभर द्यायचं आणि उरलेलं जे काही थोडंसं तीर्थ आहे ते आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं असतं.
असं केल्याने आपल्या घरातली जी काही नजरबाधा आहे, करणीबाधा आहे, कोणाला जर करणीबाधा झाली असेल तर तुम्ही त्याला हे तीर्थ प्यायला द्या. कोणाचा आजार पण जर बसत नसेल तर त्याला हे तीर्थ प्यायला द्या. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जर काही निगेटिव्ह शक्ती असतील, काही नकारात्मक ऊर्जा असतील तर यासुद्धा या न-, तारक मंत्राच्या पठणाने, तारक मंत्राच्या तीर्थाने या शक्तीसुद्धा नष्ट होत असतात. इतकं प्रभावी, इतकं प्र-, हे तीर्थ असतं. हे बघा, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की सगळ्यात आकर्षण करण्याची क्षमता जी कसली असेल तर ती पाण्यामध्ये आहे आणि त्यामुळे आपण आपलं घे प्याय प्यायचं पाणी घ्यायचं आहे हे लक्षात घ्या. आपण जे पाणी पितो ते घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे करायचं आहे, म्हणजे आपल्याला ते पाणी पिता येत असतं. तर असं सगळ्यात लवकर काही आ-, आकर्षित करण्याची शक्ती ही पाण्यामध्ये असते आणि त्यामुळे आपण tarak mantra म्हटल्यानंतर ज्या काही आपल्यातून पॉझिटिव्ह वाईब्स निघतात, ज्या काही सकारात्मक लहरी आपल्यामधून निघतात, तर ते संपूर्ण लहरी त्या पाण्यामध्ये जात असतात, त्या पाण्यामध्ये समावेश होतो आणि त्यानंतर आपण जर ते तीर्थ पिलं किंवा इतर सगळ्यांना आपल्या दिलं तर ते तीर्थ हे अमृतासमान होऊन जातं. जर कोणी आजारपण असेल, आजारी व्यक्तीचं आजारपण होत नसेल किंवा घरामध्ये सतत कटकटी होत असतील, मोठ्यांचं मोठ्यांचं नाही लहान्यांचं पटत नसेल किंवा घरामध्ये अबोला असेल, विनाकारण गैरसमज असतील किंवा आपल्या घरामध्ये कोणाला जर व्यसन असेल ते त्याला सुटतच नसेल. हे बघा, व्यसन हे कोणतंही असो पण त्यामध्ये आपलं नुकसान हे होतच असतं. त्यामुळे अशा प्रकारे जर व्यसन हे जे कोणाला सुटत नसेल तर त्या व्यक्तीला देखील तुम्ही हे तीर्थ प्यायला द्या. काही दिवसांनंतर, काही सतत हा उपाय केल्याने काही काही दिवसांनंतर, काही काळानंतर तुम्हाला त्यामध्ये अनुभव नक्की येईल, त्यामध्ये तुम्हाला फरक हा नक्की जाणवून येईल. तर असं हे तीर्थ हे अतिशय अत्यंत प्रभावी आहे. आता काहींचा असा मला मेसेज देखील येईल तो, तर आता काहींचं असं देखील म्हणणं असतं की ताई आमची जॉईंट फॅमिली आहे आणि आम्ही जर असं तीर्थ कोणाला दिलं तर म्हणतील की आम्हाला ब दुसरी करणी बाधा करतायत का काय, किंवा आम्हाला काही खायला प्यायला देत आहेत का काय, किंवा कुठल्या कुठला वाईट गैरसमज बाकीच्यांच्या मनात होऊ शकतो. तर असं जर तुम्हाला वाटत असेल तर हे बघा, हे तीर्थ आपण तयार करा, ते दिवसभर तिथंच राहू द्या, दिवसभर रात्रभर आपल्या स्वामींसमोर आपल्याला ठेवायचं आहे हे तीर्थ तयार करून. आणि त्याच्यानंतर तुम्ही हे तीर्थ हे आपल्या माठाच्या पाण्यामध्ये, जी ज्या माठातून आपण प्रत्येकजण किंवा हंडा जर तुमच्याकडे असेल, हंड्यातलं पाणी जर तुम्ही पित असाल तर सगळेजण जिथलं पाणी पित असतील, तो हंडा असो माठ असो, तर तुम्ही त्यामध्ये हे तीर्थ टाकून द्यायचं आहे. म्हणजे हे तीर्थ हे सगळ्यांच्या पिण्यामध्ये येईल आणि कोणाला म्हणजे असा डाऊटसुद्धा येणार नाही की हे असं काय आहे काय नाही.
त्यामुळे तुम्ही हा उपाय देखील करू शकता. आणि त्यानंतर आवर्जून याचे हे तारक मंत्राचं तीर्थ हे अतिशय प्रभावी आहे आणि प्रत्येक गोष्टीवर हे प्रभावी आहे. तारक मंत्रच आपला इतका प्रभावी आहे की त्याचं तीर्थ म्हणजे खरंच अमृता समान हे तीर्थ आहे. तर हे तीर्थ हे नक्की करून बघा. जर ही माहिती आवडली असेल तर तर अशी ही छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर अलंकार महापूजाचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.